G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गुंजोटी, तालुका उमरगा येथील लेडीज क्लब गुंजोटी यांच्या वतीने शंभूराजांची 367वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान सामाजिक कार्यात नेहमीच केंद्रस्थानी असलेल्या लेडीज क्लबच्या माध्यमातून आजही सामाजिक बांधिलकी जपत यंदा जयंतीनिमित्त गावातील गरजू व सफाई कामगारांना वाढता तापमान लक्षात घेऊन त्यांचे उन्हापासून संरक्षण व्हावे म्हणून सनकोटचे वाटपही करण्यात आले. यावेळी लेडीज क्लबच्या संस्थापिका विजया चव्हाण, गावचे सरपंच कौशल्या बेडमकर, उपसरपंच आयुब मुजावर, सोसायटी चेअरमन सहदेव गायकवाड, माजी सरपंच सरस्वती कारे, लेडीज क्लबच्या अध्यक्ष अंजुम औटी आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिला क्लबच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी विजय स्वामी यांनी मनोगत व्यक्त केले, तर आभार योगेश शिंदे यांनी मानले. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.